नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. कोथिंबीर स्वस्त झाली की प्रत्येक घरामध्ये कोथिंबीरीची वडी केली जाते. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. पण बऱ्याचदा ही कोथिंबीर वडी तेलकट होते, छान अशी कुरकुरीत होत नाही किंवा ती तेलात सुटते. त्याकरता इथे आपण भरपूर टिप्ससह ही रेसीपी पाहणार आहोत, ज्याने तुमची कोथिंबीर वडी अजिबात तेलकट होणार नाही, हलकी पोकळ कुरकुरीत तयार होईल. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी सोपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला इथे मी कोथिंबीरीची एक पेंडी निवडून स्वच्छ धुवून त्यातून पूर्णपणे पाणी निथळून ती कोरडी करून घेतलेली आहे. कोथिंबीरीची अशी कोवळी देठं असतील तर ती आपल्याला अवश्य घ्यायची आहेत, त्याने कोथिंबीर वडीची चव अजूनच वाढते. पण निबर देठ असतील तर त्या घ्यायच्या नाहीत, फक्त कोवळीच देठं घ्यायची आहेत. इथे मी कोवळी कोवळी देठंही घेतलेली आहेत. आता ही कोथिंबीर आपल्याला जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरताना काय करायचं तर ही सगळी कोथिंबीर आपल्याला एका मुठीमध्ये धरायची आहे आणि या कोथिंबीरीला बरोबर मधून चिरून याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. नंतर ही दोन्ही टोकं असतात ना, ती आपल्याला एकत्र अशी जुळवून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित मुठीमध्ये ही कोथिंबीर पकडता येते आणि हवी तितकी बारीक चिरताही येते. असं चिरल्यामुळे कुठेही अधेमध्ये पान देठ येत नाही, त्यामुळे कोथिंबीर छान बारीक चिरली जाते. आता बघा, ही कोथिंबीर आपल्याला जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर बारीक चिरून झाल्यानंतर एका कपाने मोजून घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपल्याला पिठाचा अंदाज घेता येईल. तर ही कोथिंबीर मी सगळी मोजून एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायची आहे आणि इथे आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटणासाठी 1 चमचा जिरे, 1 चमचा अख्खे धने, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं सगळं वाटण आपल्याला चिरलेल्या कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग पावडर, साधारण 1 चमचाभर ओवा असा हातावर क्रश करून घालायचा आहे. एक मोठा चमचा पांढरा तीळही घालायचा आहे. तीळ घातल्यामुळे वडी छान खमंग होते. सोबतच यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता हे सगळे मीठ मसाले आपल्याला कोथिंबीरीला चांगलं चोळून चोळून लावायचं आहे. मिठाने काय होतं तर कोथिंबीर थोडी मऊ पडते आणि तिला थोडं पाणीही सुटतं, म्हणजे नंतर जास्त पाणी घालावं लागत नाही. त्यामुळे वडी छान चविष्ट आणि खमंग तयार होते. असे हे सगळे मसाले आणि मीठ कोथिंबीरीला आपल्याला चांगलं चोळून लावून घ्यायचं आहे आणि नंतर एक 4 ते 5 मिनटं याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी सगळे मसाले आणि मीठ कोथिंबीरीला छान असं लावून घेतलेलं आहे. आता एक 4 ते 5 मिनटासाठी हे बाजूला ठेवून देऊया, म्हणजे कोथिंबीरीला छान पाणी सुटेल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आता ज्यामध्ये आपण कोथिंबीर वडी वापरणार आहोत त्या भांड्याला आपल्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. मी या चौकोनी टीनमध्ये वडी वापरणार आहे, तर मी याला चांगलं सगळीकडून ब्रशने तेल लावून घेते. सगळीकडे असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपल्या ट्रेला अजिबात चिकटणार नाही. इथे मी चौकोनी टीन वापरलेला आहे. तुम्ही ताटामध्ये ही वडी बनवला तरीही चालेल, पण ताटालाही आपल्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. सगळीकडे तेलानं चांगलं ग्रीस करून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडं तीळ असं तळाला पसरून घ्यायचं आहे. याने काय होईल ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. हे करून झाल्यानंतर आता मी बाजूला एका कढईमध्ये पाणीही उकळायला ठेवलेलं आहे. आता सगळी तयारी करून झालेली आहे, तोपर्यंत 4-5 मिनटं झाली आहेत. कोथिंबीरला थोडं पाणीही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप बेसन घालायचं आहे. इथे आपली 2 कप बारीक चिरलेली कोथिंबीर होती, त्याकरता इथे 1 कप म्हणजे कोथिंबीरीच्या निम्मं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. बेसन पिठाच्या निम्मं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठाने कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत खुसखुशीत होते. पीठ कपामध्ये भरत असताना ते दाबून भरायचं नाही, पण कोथिंबीर कपात भरत असताना मात्र ती दाबून दाबून भरायची आहे. म्हणजे काय तर इथे आपल्याला कोथिंबीरीचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे आणि पीठ कमी घ्यायचं आहे, ज्यामुळे कोथिंबीरीची वडी छान चविष्ट आणि हलकी होते. आता यामध्येच आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेलानं काय होतं तर ही वडी छान खुसखुशीत तयार होते आणि ती खाताना घशात दाटल्यासारखी होत नाही. आता सुरुवातीला आपल्याला पाणी न घालताच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कोथिंबीरीला जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे नंतर पाणी घालणार आहोत त्याचा अंदाज येईल. पाणी न घालता याला मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं, ते वाटण थोडं मिक्सरला चिकटलेलं आहे, त्यामुळे मी त्यामध्येच पाणी घालून खळबळून ते पाणी यामध्ये घालून घेत आहे.
एकाच वेळी खूप सारं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याला मध्यम असं घटसर भिजवून घ्यायचं आहे. ही वडी चांगली कुरकुरीत होण्याकरता हे पीठ आहे ना ते जास्त सैलसर नसावं, तर मध्यम असं घटसर हवं. तर बघा, इथे मी हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मध्यम घटसर असं भिजवून घेतलेलं आहे. खूप सैलसरही नाही आणि खूप घट्टही नाही, मध्यम असं घटसर असं भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ खूप घटसरही भिजवलं ना तर वडी तेलामध्ये सुटू शकते, त्यामुळे आपल्याला मध्यम असं घटसरच भिजवून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण मगाशी तेल लावलेल्या टीनमध्ये पसरून घ्यायचं आहे. हे तुम्ही तेल लावलेल्या ताटामध्येही पसरून घेऊ शकता किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला या टीनमध्ये चांगलं एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. मिश्रण पसरवताना मिश्रण हाताला चिटकत असेल तर हाताला थोडं तेल किंवा पाणी लावून घेऊ शकता. खूप पातळ किंवा खूप जाड नाही तर मध्यम असं जाडीचं मी हे पसरून घेतलेलं आहे. हाताने पसरून झालं की असा एक चमचा घ्यायचा आहे, त्याला थोडं तेल लावायचं आहे आणि त्याने हे मिश्रण असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली सगळी वडी सगळीकडून एकसारखी होईल. पीठ व्यवस्थित एकसारखं पसरून झालं की यावरती आपल्याला असं थोडं तीळ टाकून घ्यायचं आहे आणि हाताने याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे तीळ तळताना निघणार नाहीत. असं वरून किंवा तळाला तीळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने ही वडी दिसायला सुंदर दिसते आणि ही वडी चवीला छान खमंग लागते. त्यामुळे आपल्याला वरून आणि खालून असं थोडं थोडं तीळ टाकून घ्यायचं आहे. आता याला मी चांगलं व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आत्ताच हे किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. आता याला लगेचच आपण वाफवून घ्यायचं आहे. मी आधीच कढईत पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी एक स्टँडही ठेवलेला आहे. आता या स्टँडवरती हे टीन ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती परात झाकायचं आहे आणि ही वडी आपल्याला 12 ते 15 मिनटं वाफवून घ्यायची आहे. ही वडी आपल्याला 12 ते 15 मिनटं मोठ्या आचेवरती वाफवायची आहे. त्यामुळे आपल्याला कढईमध्ये पुरेसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही वडी मी 12 ते 15 मिनटं मोठ्या आचेवरती वाफवून घेते. साधारण 15 मिनटं झालेली आहेत. परात काढूयात आणि वडी चांगली वाफरली आहे का ते चेक करूयात. तर बघा, आपली सुरी क्लीन निघत आहे, म्हणजे मिश्रण कुठेही सुरीला चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं मिश्रण चांगलं वाफरलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा टीन आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे गरम असताना जर वड्या कट करायला गेलात तर मिश्रण चाकूला चिटकू शकतं, त्यामुळे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच कट करायचं आहे. तर बघा, हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्या आपल्याला एकसारख्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या कशा हव्या आहेत त्यानुसार तुम्ही हे कट करून घेऊ शकता.
सुरुवातीला याला मधोमध कट करायचं आहे, म्हणजे एक अंदाज येतो आणि यामुळे एकसारख्या वड्या कट करता येतात. वड्या कट करून झालेल्या आहेत. आता यातील एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. सुरुवातीला एक वडी काढताना ती तुटू शकते, कारण वडी काढण्यासाठी पुरेशी जागा नसते, पण काही हरकत नाही. तर बघा, अगदी मस्त हलकी फुलकी आणि आत्ताच ही जाळीदार दिसत आहे. आता या सगळ्या वड्या मी मोकळ्या करून घेते. आता या वड्या तुम्ही अशाच 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. पाहुणे आल्यावर हे तुम्हाला स्टार्टर म्हणून करायचं आहे तर तेव्हा तुम्ही हे आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ऐनवेळी तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून सर्व करू शकता. आता या वड्या मी तळून घेणार आहे. त्याकरता मी इथे आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक एक वड्या सोडून घ्यायच्या आहेत. वड्या तेलात सोडल्यानंतर त्यांना लगेचच झारा किंवा चमचा लावायचा नाही, तर वड्या थोड्या सेट होऊ द्यायच्या आहेत. नंतर वड्या थोड्या सेट झाल्या की चमच्याने त्यांना उलटून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती उलटून पालटून दोन्ही बाजूने ह्या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही शॅलो फ्राय केला तरीही चालेल. कमी आचेवरती या वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर या वड्या खूप तेल पितात आणि खूप तेलकट होतात. तसंच मोठ्या आचेवरतीही तळायच्या नाहीत, नाहीतर या वड्या पटकन करपू शकतात. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवरतीच हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय वड्या अजिबात तेलात सुटलेल्या नाहीत, कारण पीठ व्यवस्थित आपण भिजवून घेतलेलं होतं. तर बघा, इथे मी मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने वड्या मस्त अशा खमंग खरपूस तळून घेतलेल्या आहेत. आता या वड्या आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या वड्या तळून घेऊ. वड्या वाफवून घेतलेल्या असतात, त्यामुळे वड्या तळण्याकरता जास्त वेळ लागत नाही. तयार झाली मस्त खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी. किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त हलकी फुलकी पोकळ कुरकुरीत झालेली आहे. आजची ही कोथिंबीर वडीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.